श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. तुम्हाला जॉब हवा आहे एखाद्या स्पेसिफिक कंपनीमध्ये, तुम्हाला स्वतःचं घर हवं आहे एखाद्या स्पेसिफिक सिटीमध्ये, स्पेसिफिक एरियामध्ये, किंवा तुम्हाला स्वतःची गाडी हवी आहे, तुमच्या मिस्टरांचं प्रमोशन व्हावं असं तुम्हाला वाटत आहे, तुमच्या मुलाचं एखाद्या कॉलेजमध्ये ॲडमिशन व्हावं असं तुम्हाला वाटत आहे, किंवा तुमची काही इच्छा असू शकते. आता मला या गोष्टी लक्षात आल्या म्हणून मी ह्या तुम्हाला सांगितल्या. जगाच्या पाठीवर तुमची कोणतीही इच्छा असू द्या, तुमच्या त्या इच्छेसाठी लॉ ऑफ अट्रॅक्शनची 3×33 ही टेक्निक तुम्ही वापरू शकता इच्छापूर्तीसाठी. एखादी इच्छा पूर्ण होण्यासाठी त्याच्यामध्ये येणारं जे स्ट्रगल आहे किंवा जे अडथळे आहेत कुठेतरी ते दूर होऊन हे ब्रह्मांड, तुम्ही ज्याही देवांना मानता, ज्याही गुरूंना मानता, हे युनिव्हर्स, ते देव, ती एनर्जी तुम्हाला त्या गोष्टीपर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करेल. तसे मार्ग तुम्हाला तुमच्या समोर येतील आणि त्या मार्गावर तुम्ही तुम्ही गेले तर त्यामध्ये तुम्हाला यश मिळेल आणि नक्कीच तुमची इच्छा जी आहे ती पूर्ण होईल. बऱ्याच वेळेला काय होतं की आपली जी इच्छा आहे त्या संदर्भातील लोक आपल्याला मिळतात किंवा तशा लोकांची ओळख होते किंवा त्या स्पेसिफिक त्या एरियामधील किंवा त्या फील्डमधील लोक आपल्याला मिळतात आणि म्हणजे कोणत्या ना कोणत्या पद्धतीने जे आहे ते आपलं काम पूर्ण होत जातं. पण असं नाही की आता आपण आहोत नॉर्मल आणि तुम्ही म्हटले की नाही मला पुढच्या 3 महिन्यामध्ये मला 1 कोटी हवेत, तर तुम्हाला याचा विचार करायचा का तुम्ही ते फील तरी करू शकाल का? अशी गोष्ट हवी की ज्याच्यामध्ये आपण इमोशन्स लावू शकू खरोखर. आता जसं की मला एखादी कार हवी आहे, तर मी म्हटलं जसं की आता मला होंडा सिटी कार हवी आहे, तर त्याच्यामध्ये माझे इमोशन्स आहेत की माझी इच्छा आहे की नाही खूप दिवसापासून मला होंडा सिटी घ्यायची आहे, होंडा सिटी घ्यायची आहे आणि ती मी घेऊ शकते. पण मी म्हटलं नाही मला पुढच्या 3 महिन्यामध्ये मर्सिडीज घ्यायची आहे, टेस्ला घ्यायची आहे, तर ते शक्य आहे का? ते नाही. मी भलेही त्याच्यासाठी किती उपवास करा, किती सेवा करा, किती उपाय करा, ते माझ्यासाठी काम करणार नाही. का करणार नाही? कारण ते मी म्हणतीये, ते मी बोलतीये, ते मी लिहिते, पण त्याच्यामध्ये माझे इमोशन्सच नाहीयेत. या गोष्टींमध्ये काय असतं, आपले इमोशन्स काम करत असतात. बऱ्याच वेळेला बघा बरेचसे ताई दादा मुलं मुली म्हणतात की हे माझ्यासाठी काम केलं नाही, ते माझ्यासाठी काम केलं नाही. मग तुम्ही काय करता की कोणीतरी आपल्याला सांगितलंय म्हणून ते फक्त करता आणि दिवस मोजत बघत बसता की अरे आज 21 दिवस झाले, आज 3 दिवस झाले, आज 5 दिवस झाले, काहीच तर झालं नाही, काहीच तर झालं नाही. मग याच्यावरून तुम्ही म्हणजे जे आपली इच्छा पूर्ण जरी होणार असेल त्याच्यामध्ये ब्लॉकेजेस तुम्हीच क्रिएट करताय, कारण तुम्ही सरेंडर करत नाहीयेत, तुम्ही let go करत नाहीयेत, तुम्ही सोडून देत नाहीयेत या ब्रह्मांडावर की हे ब्रह्मांड, हे युनिव्हर्स, मी हे केलं आहे, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे की ही माझी गोष्ट होणारच होणार आहे. हा विश्वास असेल तर नक्कीच ती गोष्ट जी आहे ती होते आणि 100% होते. कारण मी लॉ ऑफ अट्रॅक्शन खूप फॉलो करते, बऱ्याच प्रमाणामध्ये मी लॉ ऑफ अट्रॅक्शनचा वापर करते, वेगवेगळ्या टेक्निकचा वापर करते.
त्याच्यामुळे या गोष्टी होतात. पण मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे दिवस मोजत बसले आणि काहीच्या काही केलं किंवा फक्त कोणीतरी सांगितलंय म्हणून त्याच्यामध्ये तुम्ही इमोशन नाही फक्त लिहिलं तर हे काम करणार नाही. पण हे खूप चांगलं आहे की उपाय, सेवा याबरोबरच, किंवा बऱ्याच जणांना उपाय करायला आवडत नाही, सेवा करायला आवडत नाही, तर तुम्ही ही टेक्निक केली तर तुम्हाला नक्की अनुभव येईल. आता मी तर अशी आहे बघा की माझं कंटिन्यू म्हणजे प्रत्येक याच्या ना की माझ्या डायरी असतील, वह्या असतील, या तयारच तयार असतात. आता मी तुम्हाला म्हणजे बऱ्याच ह्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवलेलं पण आहे, पण सध्याच्या बघा आता एक दोन तर माझ्या वह्या हॉलमध्ये आहेत तिकडे, तर बघा ह्या सध्याचे हे जे आहे ना एवढं, हे माझे लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या टेक्निक करण्यासाठी सध्याचे हे माझे रजिस्टर आहेत, जे की अर्धे अर्धे बरेचसे भरलेले सुद्धा आहेत याच्यामधले, तुम्ही बघू शकता. आणि वेगवेगळ्या याच्यासाठी आहेत. आता जसं की बघा हे माझं 30 डेज ग्रॅटिट्यूडसाठी आहे, म्हणजे 30 ग्रॅटिट्यूड मी याच्यामध्ये लिहिते. परत हे माझं डेलीचं ग्रॅटिट्यूडचं आहे, बघू शकता हे की भरलेलं आहे बरंचसं, हे खूप मोठं आहे कारण हे अगदी मी डेली लिहिते, त्याच्यामुळे याच्यासाठी मी खूप मोठं जे असतं रजिस्टर ते घेते. त्याच्यानंतर हे तुम्ही बघू शकता की डिक्लेरेशनसाठी आहे, आपला महिना डिक्लेअर करण्यासाठी. त्यानंतर हे जे आहे ते 777 टेक्निकसाठी आहे, हे 555 साठी आहे आणि 33 साठी पण माझं आहे, तर ते दुसरीकडे. आणि मी काय करते की जसं जसं आता हे भरत जातील तसं तसं ते डिस्कार्ड करते, परत नवीन घेते. म्हणजे या पद्धतीने माझं काही ना काही लॉ ऑफ अट्रॅक्शनची टेक्निक जी आहे ती डे टू डे लाईफमध्ये मी त्याचा यूज करतच असते, कारण ह्या गोष्टी काम करतात. आणि आता तुम्ही म्हणाल की याच्यामध्ये काय, याच्यामध्ये काय लिहिलं, याच्यामध्ये काय लिहिलं. अगदी आता बघा मी हे रोज ग्रॅटिट्यूड लिहिते, तर याच्यामध्ये मी काल काय लिहिलं आहे हे मला सुद्धा माहित नाही, कारण मी त्याच्याकडे कधी बघत नाही की मी काय लिहिलंय मी काय नाही. ते let go, काल लिहिलं, दिवस संपला, ती गोष्ट संपली, ते डोक्यात ठेवायचं नाही. आता माझं सुद्धा मला माहित नसतात की आता समजा ही 555 टेक्निक आहे, तर याच्यामध्ये मी काय कशासाठी काय लिहिलेलं आहे ते मला सुद्धा म्हणजे माहित नाही की कशासाठी काय केलेलं आहे. म्हणजे केलं सोडून दिलं विषय, कारण तो विश्वास आहे की ही गोष्ट आज नाही उद्या घडणारच आहे आणि ते सत्यात उतरणारच आहे, असा विश्वास असायला हवा. आता काय करायचं आहे, समजा तुमची एखादी इच्छा आहे, जसं की तुम्हाला आता घर घ्यायचं आहे, स्वतःचं घर व्हावं असं तुम्हाला वाटत आहे, आणि ही टेक्निक तुम्ही स्वतःसाठी किंवा आपल्या घरातील इतर मंडळींसाठी सुद्धा करू शकता, काही हरकत नाहीये. यासाठी एक तुमची जी इच्छा आहे ती आपल्याला घ्यायची आहे आणि त्याचं एक अफर्मेशन तयार करायचं आहे, म्हणजे अगदी 2 ते 3 वाक्यामध्ये ती इच्छा पूर्ण झाली आहे असं एक वाक्य तयार करायचं आहे. तुम्ही मराठीमध्ये लिहू शकता, इंग्लिशमध्ये लिहू शकता, हिंदीमध्ये लिहू शकता, तुमची जी कोणती मातृभाषा आहे त्याच्यामध्ये तुम्ही ते वाक्य बनवू शकता. जसं की आता इंग्लिशमध्ये हवं असेल तर समजा तुम्हाला आता घर हवं आहे तर तुमचं कोणतंही गाव असू शकतं, तुमच्या गावामध्ये स्पेसिफिक एखादा एरिया असू शकतो. आता मला तुमचं गाव आणि तुमचा एरिया तर माहित नाही, तर मी तुम्हाला पुण्यातलं सांगते की जे मला माहित आहे. तर जसं की I have my own 3 BHK flat in Pimpri Chinchwad Pune, म्हणजे पिंपरी चिंचवडमध्ये माझा स्वतःचा 3 BHK flat आहे. मग तुम्ही ते एरिया लिहू शकता, जसं की पिंपळे सौदागर असेल किंवा रावेत असेल, वाकड असेल, असं तुम्ही एखादा एरिया, आता तुमचं जे गाव आहे, शहर, त्याचं नाव, त्याच्यातला एरिया हे तुम्ही लिहू शकता. हेच तुम्ही मराठीमध्ये सुद्धा लिहू शकता, हिंदीमध्ये सुद्धा लिहू शकता. पण हे आता आपण अफर्मेशन तयार केलं, मग हे अशाला असं अफर्मेशन लिहायचं नाही, तर आपण कसं लिहू शकतो? Thank you universe, I am so grateful. नेहमी धन्यवाद करून आपला सुरुवात करायची असते, म्हणजे आपण प्रार्थना करतोय, एखाद्याला आपण विनंती करतोय, तर असं बोलायचं आहे, thank you universe, I am so grateful, I have my own 3 BHK flat in Pimpri Chinchwad, Pune. Thank you, thank you, thank you. हे झालं आपलं एक अफर्मेशन पूर्ण. कारण हे जे एक अफर्मेशन आहे हे आपल्याला 3 दिवसांसाठी रोज 33 वेळा लिहायचं आहे. याची सुरुवात तुम्ही कोणत्याही दिवसापासून करू शकता आणि दिवसातल्या कोणत्याही वेळेला तुम्ही हे लिहू शकता. फक्त काय करायचं आहे, 3 दिवस कंटिन्युटीमध्ये आपल्याला हे लिहायचं आहे आणि रोज 33 वेळा लिहायचं आहे. म्हणजे जसं समजा आज शुक्रवार आहे, मी शुक्रवारी तयार केलं तर मी आज काय करणार, डे 1 वरी डे 1, त्याच्यानंतर 33 वेळा मी जी अफर्मेशन तयार केलेली आहे, जी मराठीमध्ये असेल, इंग्लिशमध्ये असेल, हिंदीमध्ये असेल, कशातही असू शकते, पण ती प्रेझेंट टेन्समध्ये म्हणजे ती पूर्ण झाली आहे अशा पद्धतीने तुम्हाला लिहायचं आहे. सुरुवातीला thank you universe, I am so grateful. I am so grateful तुम्ही नाही लावलं तरीही चालेल, पण मी माझ्या प्रत्येक टेक्निकला हे लावते. अगदी मी रोजचं जे ग्रॅटिट्यूड लिहिते त्याच्यामध्ये सुद्धा मी I am so grateful हे माझं वाक्य असतंच असतं. तुम्ही लिहावं हे कंपल्सरी नाही, तुम्ही फक्त thank you universe, I have my own 3 BHK flat in Pimpri Chinchwad, Pune, thank you, thank you, thank you, हे झालं एक. या पद्धतीने तुम्ही 33 वेळा लिहू शकता. आज शुक्रवारी सुरू केलं, मी 33 वेळा लिहिलं, त्यानंतर वही बंद केली, त्यानंतर उद्या शनिवार परत 33 वेळा सेम लिहिलं, वही बंद केली, ठेवून दिली. परत रविवार, रविवारी परत 33 वेळा लिहिलं, वही बंद केली. हे 3 दिवसाचं आपलं रिच्युअल कंप्लीट झालं. 3 दिवस रोज 33 33 33 वेळा आपण लिहिलं, हे रिच्युअल आपलं कंप्लीट झालं. आता यासाठी तुम्ही नवी कोरी वही सुद्धा घेऊ शकता किंवा तुमच्याकडे एखादी जुनी कोणती वही असेल ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता, काहीही हरकत नाही. आणि हे तुम्ही एखाद्या वहीमध्ये लिहिलं तर या वहीमध्ये लिहिल्यानंतर तुम्हाला परत अजून एखाद्या दुसऱ्या इच्छेसाठी करायचं असेल तर त्यासाठी तुम्ही ही वही वापरू शकता, काही हरकत नाही. आता मला कसं, मी खूप टेक्निक करते या, म्हणून मी वेगवेगळे हे रजिस्टर नेहमी मी वापरते. मी डायरी जर घेतली तर सगळ्याला वेगवेगळ्या डायऱ्या घेते, वही जर घेतली तर सगळ्याला वेगवेगळ्या, आणि रजिस्टर जर घेतलं तर सगळ्याला वेगळं. तुम्ही सगळ्याला वेगवेगळं घ्यावं असं नाही, तुम्ही एकाच ह्याच्यात बऱ्याचशा टेक्निक सुद्धा करू शकता, काहीही हरकत नाही.
पण आता ही टेक्निक केली की त्याच्यानंतर let go करायचं, म्हणजे या ब्रह्मांडावर सोडून द्यायचं, विश्वास दर्शवायचा की मी ही एक टेक्निक केलेली आहे, मला माहीत आहे की आता माझी इच्छा जी आहे ती पूर्ण होणार आहे. त्यानंतर दिवस मोजायचे नाही. ती वही तुम्ही परत दुसऱ्या टेक्निकसाठी घेतली तरी मग मी मागे काय लिहिलं, मग काय हे केलं ते बघत बसायचं नाही. पुढचं कोरं पेज आहे त्याच्यावर लिहायचं, सोडून द्यायचं, मागचं पास्ट बघत बसायचं नाही. ते आपलं होणार होणारच आहे, ते आपण ब्रह्मांडावर विश्वास ठेवायचा, ही एक गोष्ट. आणि जे काही आपले प्रयत्न आहेत, कष्ट आहेत ते करून आपल्याला, मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं तसे मार्ग मिळत जातील. काही ना काही तुमच्या इच्छा संदर्भातल्या ज्या गोष्टी आहेत त्या घडू लागतील आणि तुमची इच्छा जी आहे ती आज ना उद्या तरी पूर्ण होईलच होईल. बऱ्याच वेळेला काय होतं की खूप जणांचं 3 दिवसामध्येच त्यांना अनुभव येतो. जसं की समजा तुमचं एखादं काम आहे, कोणता तरी कागद तुमचा येणं आहे, काहीतरी कोणाकडून पैसे येणं आहेत आणि तो म्हणतोय की मी 15 दिवसात देतो, 1 महिन्यात देतो, 2 महिन्यात, त्यासाठी तुम्ही हे केली तर अगदी असं होऊ शकतं की त्या ह्या 3 दिवसामध्ये पण तो देऊ शकतो. तुम्ही जर त्या इमोशन्सनी, त्या विश्वासाने हे केलं तर, आणि हे केल्यानंतर तर काम तर आपलं होतच होत असतं. आता याच्यासाठी कोणतेही नियम नाही, कोणत्याही अटी नाही. ताई, दादा, मुलं, मुली अगदी कोणीही हे करू शकता, कोणत्याही दिवसापासून करू शकता. पण तुम्ही जर दुःखी असाल, तुमच्या मनामध्ये नकारात्मक विचार आहेत, त्यावेळेला हे तुम्ही लिहू नका. ज्या वेळेला आपल्या व्हायब्रेशन्स हाय आहेत, आपलं मन खूप प्रसन्न आहे, त्या वेळेमध्ये जर आपण इमोशन्स ठेवून जर हे लिहिलं तर हे खूप लवकर आपल्यासाठी काम करतो. आणि तुम्ही फक्त सांगितलं म्हणून लिहिताय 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 तर ते तुमच्यासाठी काम करणार नाही. म्हणजे एखाद्या वेळेस करेल पण शक्यता कमी असते, कारण त्याच्यामध्ये इमोशन्सच नसतात. इमोशन म्हणजे काय की तुमचा विश्वास, फेतच नसतो, मग ते कसं शक्य होईल? तर असं हे आहे. त्याच्यामुळे इमोशन्स ठेवून, आणि समजा आज तुम्ही जर सकाळी लिहिलं तर 3 दिवस तुम्ही सकाळी लिहिण्याचा प्रयत्न करा. पण कधी समजा शक्य झालं नाही, आज तुम्ही सकाळी लिहिलं, उद्या तुम्हाला जमलं नाही तर काही हरकत नाही, तुम्ही संध्याकाळी लिहा. किंवा मी सांगितलं तसं ज्या वेळेला तुमचं मन प्रसन्न आहे त्यावेळेला तुम्ही लिहू शकता. आणि let go हे आवर्जून करायचं आहे. दिवस वगैरे त्यानंतर मोजत बसायची गरज नाही. तर ही अशी आहे 3×33 टेक्निक जी आपण आपल्या इच्छेसाठी नक्कीच आजमावू शकतो आणि करू शकतो. पण विश्वास, श्रद्धा असेल तर करा, नाही तर विश्वास नाही आणि हे तसं काही काम करणार नाही. विश्वास असेल तर बघा दगडात सुद्धा देव आहे आणि विश्वास नसेल तर मंदिरात सुद्धा दगड आहे. याच्यावरून हे. आणि अजून काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. नंतरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्याचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. श्री स्वामी समर्थ.